घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी अमर राठोड. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मिनी विषय घेतला आहे आपले गुरु. आपले तीन गुरु असतात. पहिली म्हणजे आई, दुसरे म्हणजे वडील आणि तिसरे म्हणजे आपले शाळेचे गुरु, शाळेतले गुरुजी. आपली आई आपली खूप जवळची असते. ती आपल्याला चालायला, बोलायला, राहण्याचं हे सर्व काही आपल्या जवळची गोष्टी आपली आई शिकवते आपल्याला. आपले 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 वडील आपल्याला दुसऱ्या संगी कसं वागायचं, दुसऱ्यांसंगी कसं राहायचं हे सर्व काही आपल्याला आपले वडील शिकवतात. व आपले गुरुजी आपल्याला बाहेरचं जग, आपलं बाहेर काय चालू आहे हे सर्व आपल्याला आपले गुरुजी शिकवतात. काही ज्ञानाच्या गोष्टी आपल्याला आपले गुरुजी सांगतात. हे सर्व काही बाहेरच्या काही शिक्षणाच्या गोष्टी आपल्याला आपले गुरुजी शिकवतात. हे तिन्ही गुरु हे तिन्ही आपल्यासाठी महत्त्वाचे, हे तिन्ही माणसं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. ह्या ती ह्या तिघांमधलं एकही जर बाहेर झालं तर आपलं जीवन अधुरं होईल, आपलं जीवन पूर्ण होणार नाही. आणि त्या आपण जर मोठं होऊन आपल्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढलं तर आपलं आपण हा असं केला करायला नाही पाहिजे. त्या आईचं काय बंद पडले आपल्याला जन्म देण्यासाठी? तिला जर माहिती असतं तर आपण आपण मोठ्यापणी तिला घराच्या बाहेर काढणार असू तर तिनं आपल्याला कशाला जन्म घेतलं असतं, ते तिनं आपल्यासाठी कशाला कष्ट सोसले असते. आपली आई एका देवासारखी आहे, तिला देवासारखं जपायला पाहिजे जपायला पाहिजे. व आपली आई आपल्यासाठी खूप कष्ट करत असते. तिला आपलं कुटुंब आनंदी दिसावं ह्याचा प्रयत्न करत असते ती. मा माझीच आई माझ्या नाना नाली तिला माझ्या आजोबांचं, माझ्या आजीचं हे घर माहिती नव्हतं, तिथलचे काही माणसं माहिती नव्हते, ते गाव माहिती नव्हतं, पण तिथे ती इकडे येऊन ती रमली. तिला रमायचंच होतं, कारण तिला तिचा संसार चालवायचं होतं, तिला तिचे आईवडील आनंदी बघायचे होते, म्हणून ती इथे रमली. आपले आईवडील आपल्याला फुलासारखे सांभाळतात. ह्या जगातली प्रत्येक स्त्री एका फुलासारखी आहे. आपले वडील त्या, त्या आपल्याला फुलासारखे सांभाळतात. आपले वडील आपले आपले वडील जर मी एके दिवशी पडले होते खेळताना तेव्हा मला लागलं होतं. माझी आई माझ्या वडिलांना सांगितलं. माझे वडील कोणतेही विचार न करता माझ्याकडे धावत आले व माझी जखम पाहिली. अक्षरशः ते माझ्यासाठी रडलेही, मला माझ्यावर ओरडलेही. मला ते छान वाटलं. त्याच्यातून मला कळालं की माझे वडील माझ्यावर किती प्रेम करतात. आणि आपले गुरुजी आपले गुरुजी एक महान देव आहे. माझे गुरुजी माझे गुरुजी आपल्या माझ्या आपल्या मुलांना, आपल्या बायकोंना वेळ न देता आम्हाला वेळ देतात. आमच्या संगे बारा तास राहतात. तेवढं जर वेळ ते त्यांच्या मुलांसाठी व बायकोंसाठी दिलं तर त्यांची मुलं किती हुशार होईल, त्यांच्या बायकोंना किती आनंद होईल. पण ते तसं न करता आम्हाला वेळ देतात. आमचे गुरुजी महान गु महान देव आहे आणि आपले आई वडील पण महान देव आहे. ह्या तिन्ही गोष्टी, ह्या तिन्ही माणसं आपल्या जगात असायला हवे. त्यांच्यामुळे आपलं जीवन भरून येतं. या समाजामध्ये आपण मोठं व्हावं फक्त या तीन माणसांनाच वाटतं. आपले वडील, आपली आई आणि आपले गुरुजी ह्या तिघांनाच वाटतं की आपण मोठं व्हावं. धन्यवाद.